नमस्कार मी आशा आपण पाहता आहात डिस्कर डुई न्यूज डिस्कर बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शहरातील काही ठळक केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी भेट देत गणरायाचे दर्शन घेतले यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्री शाह यांचे स्वागत केले गृहमंत्री शाह यांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात आली यावेळी मुख्यमंत्री शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते केंद्रीय गृहमंत्री शाह यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला तसेच त्यांना शासन आपल्या दारी पुस्तकाचे प्रंत आणि गणपती मूर्ती भेट म्हणून नेण्यात आली मुख्यमंत्र्यांच्या स्नुषा वृषाली शिंदे यांनी गृहमंत्री यांचे औषण करीत स्वागत केले यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र देवें दे फडणवीस मंत्री दीपक केसकर मंगल प्रभात लोढा माजी केंद्रीय राज्यमंत्री राऊसाहेब दानवे आमदार चंद्रशेखर बावनकुळे आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी गृहमंत्री शाह यांनी मुख्यमंत्री शिंदे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याशी संवाद साधला रिपोर्ट न्यूज या होत्या न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद